कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
विद्यमान उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर का निधी उपलब्ध करून दिला नसता तर रत्नागिरीकरांचे हायटेक एसटी स्टँड पाहण्याचे स्वप्न कधीच पूर्ण झाले नसते, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
ही सगळी एस टी महामंडळाची जी बसस्थानकं आहेत ही सगळी बांधली जावी आणि त्याच्यातनं एस टीचा जो काही कार्यभार आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालावा असा दृष्टिकोन ठेवून त्यावेळी मी त्याचं भूमिपूजन केलं. ते भूमिपूजन झालं, सरकारमधले मंत्री बदलले, मी परत तीन वर्षांना भूमिपूजन केलं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर परत गडबड झाली, परत सरकार बदललं, आपण भरत शेठ महाविकास आघाडीमध्ये गेलो, परत मी भूमिपूजन केलं. त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांबरोबर मी गुवाहाटीला आलो, गुवाहाटीवरनं उद्योगमंत्री बनून आलो, मग मात्र जे भूमिपूजन झालं ते पूर्णत्वाला गेलं. याचं फक्त आणि फक्त कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मला जर त्यांनी उद्योगमंत्री केलं नसतं तरी रत्नागिरीकरांचं स्वप्न कधीही पूर्ण होऊ शकलं नसतं. आणि म्हणून या व्यासपीठावरनं जेवढा रत्नागिरी जिल्ह्याला एकनाथ शिंदे साहेबांनी निधी दिला आहे त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे मनपूर्वक आभार देखील मानतो. आणि हे बस स्थानक बघितल्यानंतर बरंचसं तुमच्या लक्षात येईल की आपण प्रवाशांना तर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यात, पण जो माझा कर्मचारी दिवसभर त्या एस टीचा सगळा नियोजनबद्ध कारभार बघतो, एस टी चालवतो, प्रवाशांना चांगल्या सुखसोयी देतो, त्याच्याकडे बघत असताना आपण एसीत बसून त्याच्याकडे बघतो, पण माझा कर्मचारी विश्रांती घेत असताना देखील वातानुकूलित कक्षामध्ये असला पाहिजे असं सांगणारं महाराष्ट्रातलं पहिलं बस स्थानक जर कुठचं असेल तर माझं हे रत्नागिरीचं बस स्थानक आहे. माझ्या एस टी कर्मचाऱ्यांना देखील विश्रांती घेण्यासाठी जे कक्ष तयार केलेत ते देखील एसी आपण केलेले आहेत. महिला भगिनींचा हिरकणी कक्ष जो आहे तो महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक हिरकणी कक्ष जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला रत्नागिरीच्या बस स्थानकामध्येच यावं लागेल. एवढी महिला भगिनींची देखील आम्ही काळजी या बस स्थानकातनं घेतलेली आहे. मगाशी शेटनी जो उल्लेख केला की पाचशे कोटी रुपये आपण परिवहन मंडळाला दिले, पण पाचशे कोटी रुपये देत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती केली की त्यावेळी एकनाथ शिंदे साहेब परिवहन मंत्री होते आणि मी शिंदे साहेबांना सांगितले यातले पन्नास कोटी रुपये तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यासाठी द्या, बाकी सगळे पैसे महाराष्ट्राला द्या.
आणि साहेबांनी ते करून दाखवलं. पन्नास कोटीच्या सगळ्या कामावर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सही केली. आणि म्हणूनच मगाशी जोशी मॅडमनी जो उल्लेख केला की आपल्याकडचं टी आर पीचं कार्यालय चांगलं झालं, आपल्याकडची प्रशासकीय इमारत चांगली झाली, आपल्याकडची विश्रामगृह चांगली झाली, आपल्याकडचं रहाटाघर चांगलं झालं, पावसचं बसस्थानक चांगलं झालं, बंड्या शेठ तुमच्याकडचं मालगुंडचं बसस्थानक चांगलं झालं. ही सगळी बसस्थानकं उभारण्यामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि आज बसस्थानकांचा जिल्ह्यातला कायापालट झालेला आपल्याला दिसतोय. संगमेश्वरचं बसस्थानक देखील हे पूर्णत्वाकडे जात आहे. पुढच्या महिन्यामध्ये संगमेश्वरच्या बसस्थानकाचं देखील उद्घाटन करतोय. आज योगेशजींनी दापोली बसस्थानकाची मागणी केली. योगेशजी, तुम्ही पण ज्या पद्धतीनं राज्यमंत्री म्हणून काम करताय आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आणि म्हणून तुमच्या मतदारसंघामध्ये देखील कुठचीही प्रवाशांना अडचण होऊ नये म्हणून पुढच्या कालावधीमध्ये दापोलीच्या बसस्थानकाला देखील माझ्याकडनं पैसे दिले जातील, हा शब्द राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला देतो. भरत शेटकडे तर मी पालकमंत्री होतो, म्हणजे पालकमंत्री असतानाची आता रत्नागिरीकरांना गंमत सांगायला काय हरकत नाही. मी पालकमंत्री पण पत्र भरत शेठ तयार करायचे, फक्त सही माझी घ्यायची. म्हणजे ते जरी पालकमंत्री अडीच वर्ष नव्हते तरी पालकमंत्री म्हणूनच ते काम करायचे. आणि भरत शेठचं आता फक्त भाषण तुम्ही ऐकलंय, निधीसाठी दादागिरी कशी करतात ते अजून तुम्ही बघितलेली नाही. त्यांच्या मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की आज त्यांनी फक्त माझ्या बसस्थानकाचा उल्लेख केला, पण त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एम I D C मधनं सगळ्यात जास्त रस्त्याचे पैसे एस साहेब कुठे दिलेत आपण? महाडला दिलेत आणि निजामपूरला पण दिलेत. आता भरत शेठ मला कानात सांगत होते जास्त काय
तब्बल एकवीस कोटी रुपये खर्च करून नव्याने रत्नागिरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारण्यात आलेल्या हायटेक एसटी स्टँडचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, फलोद्यान आणि रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
अजून किती? अरे बाबा, बसू नको, बसू नको. मागे ना.
थोडासा मोबाईल मागे घे दादा.
हो हो जरा एक मिनिट.
सगळे मागे सगळे मागे या जरा.
अरे रे रे, हलवू नका. यश यश यश. हा, हे शुभम बाबा खाली घे ना प्लीज थोडा. यश जरा एक लसूण घे पण साहेबांना जरा. थांबा थांबा सर सर एक मिनिट सर एक मिनिट सर एक मिनिट सर एक मिनिट.
समोर समोर.
येस, फोटो फोटो ये मध्ये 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 मध्ये. यश घ्या तू. नाही, क्रॉस तर बरोबर आहे तुझं. जरा पाहिजे जरा सर समोर आहे. लाईट लाईट हो दादा, जरा पाठीया पाठीया जरा जरा जरा. हा कोण आहे? मोबाईल जरा वाढेल. एक मिनिट समोर सर. मागे मागे घ्या, मागे घ्या थोडा.
ओके, या साईडला एक, या साईडवर वाईडच लावा लागेल. सर समोर. थोडा बॉट बॉट खाली. मंथन, मंथन ये, साहेबांवर थांब. मंथन ये री बनू.
डिपार्टमेंट यांचं, पैसे
अरे ये इकडे.
त्याला म्हणतो डिपार्टमेंट तुमचं, पैसे आमचे.
ए साहेब, साहेब. हा चला चला. जरा इकडे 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 मंथन इकडे. जरा पाटी सचिन पाटील जरा.
याप्रसंगी माजी आमदार सुभाष बने, माजी आमदार राजन साळवी, एस टीचे विभाग नियंत्रण प्रज्ञेश बोरसे आणि एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.